चराचराला व्यापून उरले, चराचराला व्यापून उरले, तुझी नाम गाथा.
आपला चार हजार पायऱ्यांचा टप्पा पूर्ण झालेला आहे.
वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये explore with Amey. मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत भगवान श्री दत्तात्रयांनी बारा हजार वर्ष तपश्चर्या केलेल्या आणि त्यांचे अक्षय निवासस्थान मानल्या जाणाऱ्या गिरनार पर्वताला. गुजरातच्या जुनागड जिल्ह्यात वसलेले हे girnar parvat केवळ एक डोंगर नाही, तर हजारो वर्षांचा इतिहास, साधू संतांची तपश्चर्या आणि मनाला भिडणारा आध्यात्मिक अनुभव यांचं केंद्र आहे. प्राचीन काळात या पर्वताला रेवताचल पर्वत म्हणून ओळखले जायचे. या पर्वतावर भगवान श्री दत्तात्रय, गुरु गोरखनाथ, देवी अंबाजी आणि जैन तीर्थकार नेमिनाथ यांचे पावन वास्तव्य असल्याचे मानले जाते. या व्हिडिओच्या शेवटी आपण गिरनार पर्वतापर्यंत कसं पोहोचायचं, तेथील गोरक्षनाथाच्या आश्रमात राहायची सोय, रोपवेचं बुकिंग, इतर महत्त्वाच्या खूप गोष्टी पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. मित्रांनो, गिरनारचा ट्रेक चालू करायला आम्ही सकाळी सहा वाजता सुरुवात केली. वातावरण अगदी शांत आणि प्रसन्न होते. गिरनारच्या ट्रेकसाठी दोन गेट आहेत, एक रोपवे गेट आणि एक नवीन पायऱ्यांचा गेट. रोपवे गेटच्या जवळूनच एक जुना पायऱ्यांचा मार्ग आहे, परंतु तो चढायला खडतर असल्यामुळे बहुतेक भाविक त्याला प्राधान्य देत नाहीत. तर आपण या नवीन पायऱ्या आहेत तिथून जाणार आहोत. पर्वतावर कोणत्याही प्रकारच्या प्लास्टिकच्या वस्तू अलाउड नाही आहेत, अगदी पाण्याची बॉटल सुद्धा. वरती ठिकठिकाणी तुम्हाला पिण्याची पाण्याची सुविधा करून देण्यात आलेली आहे. गेटमध्ये चेकिंग करून थोडेसे पुढे आल्यावर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज, शंकराचार्य आणि दत्तगुरूंचे विलोभनीय दर्शन होते व आपल्याला दहा हजार पायऱ्यांच्या प्रवासाला एक उत्स्फूर्त प्रेरणा मिळते.
सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. परिसर अगदी शांत आहे, निसर्गरम्य असं वातावरण आहे. इथून पुढे आपल्याला दहा हजार स्टेप चालायचे आहेत आणि आपण बघणार आहोत की इथला उडण खटोला म्हणजेच रोपवे चालू आहे का. रोपवे जर चालू नसेल तर आपल्याला पूर्ण दहा हजार स्टेप चालत जावे लागणार आहे. चला तर मग मित्रांनो, नवीन पायऱ्यांपासून रोपवेचे गेट जवळपास सातशे ते आठशे मीटर अंतरावर आहे. रोपवेचा टाइम सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे. रोपवे आपल्याला दहा हजार पायऱ्याच्या ट्रेकमधल्या जवळपास अर्ध्या टप्प्यावर नेऊन सोडते. त्यानंतरच्या उर्वरित पायऱ्या आपल्याला चालतच जावे लागते. रोपवेचे वन वे तिकीट चारशे रुपये प्लस अठरा टक्के जी एस टी, तसेच टू वे तिकीट सातशे रुपये प्लस अठरा टक्के जी एस टी आणि पाच ते दहा वर्षातील मुलांसाठी तीनशे पन्नास रुपये प्लस अठरा टक्के जी एस टी असे आहे. रोपवेची बुकिंग तुम्ही येथील ऑफिसमध्ये किंवा स्क्रीनवर दिलेल्या ऑनलाईन वेबसाईटवर बुक करू शकता. पावसाच्या वातावरणात शक्यतो रोपवे बंद असतात. मित्रांनो, रोपवे तर बंदच आहे. आपल्याला पूर्ण दहा हजार स्टेप्स चालत जावे लागणार आहेत. जवळपास दोन ते तीन तास तरी कमीत कमी लागतील आपल्याला चालत जायला. बघूयात. मित्रांनो, चढताना इथे अशा प्रकारच्या काट्या मिळतात. एका काठीला ते पन्नास रुपये घेतात डिपॉझिट, त्यातले तीस रुपये तुला तुम्हाला नंतर काठी वापस दिल्यानंतर मिळतात. तीस रुपये चार्जेस आहेत काठीचे. चढाई भरपूर आहे, त्यामुळे हे काठी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. ट्रेकच्या सुरुवातीला आपल्याला अशी माकडे पाहायला मिळतात. सुरक्षेसाठी तुम्ही जवळ काठी बाळगू शकता. गिरनार हे निसर्गाच्या सौंदर्याने नटलेले एक अद्भुत स्थान आहे. हिरवेगार जंगल, धुक्याने झाकलेले शिखर आणि हजारो वर्षांपासून घुमणाऱ्या मंत्रोच्चारांनी संपूर्ण वातावरण एक शांतिमय कंपनाने भरून जाते. इथे प्रत्येक दगड, प्रत्येक झाड ध्यान आणि साधनेची अनुभूती देते. मित्रांनो, वयस्कर माणसांसाठी तसेच जे चढण्यास असमर्थ आहेत त्यांच्यासाठी येथे पालखीची सुविधा उपलब्ध आहे. काम खूप मेहनतीचे असल्यामुळे सत्तर किलोपेक्षा कमी असणाऱ्या भाविकांसाठी दहा हजार रुपये आणि जास्त असलेल्यांसाठी बारा हजार रुपये पालखीसाठी घेतात.
Girnar पर्वताचा हा प्रवास खडतर आहे, त्यामुळे चढताना काही ठराविक वेळाने किंवा थकवा जाणवल्यास थोडीशी विश्रांती नक्की घ्या. तसेच तुमच्यासोबत थोडेसे हलके खाद्यपदार्थ नक्की राहू द्या. मित्रांनो, girnar parvat चढताना तुम्हाला पदोपदी जाणवेल की तुम्हाला काहीतरी बोलवतंय, फक्त दर्शनासाठीच नाही तर तुमच्या आत्म्याची नवीन ओळख करून देण्यासाठी. जणू ते सांगत आहे, येथील प्रत्येक चढाई, प्रत्येक पायरी म्हणजे आयुष्याच्या प्रवासातील एक एक पाऊल, अगदी श्रद्धेपासून ते समाधीपर्यंत.
मित्रांनो, जवळपास अडीच ते तीन हजार स्टेप्स पूर्ण झालेल्या आहेत आपल्या, अजून निम्म्या पण नाहीत. बघूया, चालतोय आपण.
आम्ही चढत असताना हे दादा त्यांच्या खांद्यावर फरशीचा स्लॅब घेऊन चढत होते. यांच्याकडे पाहून नक्कीच आम्हाला प्रेरणा भेटली आणि कळाले, ही चढाई फक्त चढाई नसून ती तुमचे संयम, धैर्य यांची देखील परीक्षा आहे.
क्या है वो नहीं पता, हम भी पहली बार आए.
ये पता ही नहीं है, लिखेड़ी नहीं है कि देश की तो अगले पर लिखेड़ी तारीख से मत पढ़ो.
अभी उधर लिखा है पर गुजराती ना नहीं आती.
अजी ये नीचे शुद्ध भाषा में बात करो.
गिरनार हे अवघ्या भारतातील भाविकांचे श्रद्धास्थान आहे.
क्या कर दसी साल का.
आपल्याला येथे देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले भक्त पाहायला मिळतात.
मित्रांनो, आता जवळपास आपल्या चार हजार पायऱ्यांचा टप्पा पूर्ण झालेला आहे. वर अजून सहा हजार पायऱ्या बाकी आहेत. इथे आता जवळ एक जैन मंदिर आहे, तिथे आपण भेट देणार आहोत. चला तर मित्रांनो, मंदिरामध्ये कॅमेरा, मोबाईल वगैरे काहीच अलाउड नाही, फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी. पण मंदिरामध्ये तुम्ही इथे आल्यानंतर दहा मिनिटं नक्की स्टॉप घ्या आणि मंदिर एकदा पाहून घ्या. मंदिर खरंच खूप खास आहे, तुम्हाला बघून नक्कीच शांतता, एक समाधान नक्कीच लाभेल. तुम्ही मंदिरात नक्की जा.
जैन परंपरेनुसार गिरनार हे महातीर्थ आहे, कारण इथे बावीसावे तीर्थंकर भगवान नेमिनाथ यांनी कैवल्य प्राप्त करून निर्वाण मिळवलं होतं.
मित्रांनो, जैन मंदिराच्या पुढे आल्यानंतर इथेच श्री गौमुखी गंगा मंदिर आहे, तिकडे जाऊयात आपण.
इथे छोटंसं कुंड दिसतंय.
पुढे आपल्याला गोमुखी माता मंदिर, भगवान शंकराचे मंदिर आणि श्री गणेशाचे मंदिर पाहायला मिळते. मित्रांनो, आता आपला अर्धा ट्रेक पूर्ण झालेला आहे आणि आपण येऊन पोहोचलो अंबा मातेच्या मंदिराजवळ, जिथेच रोपवे स्टेशन देखील आहे. चला तर मग आता आपण अंबा मातेचे दर्शन घेऊयात.
मित्रांनो, आता अंबा मातेच्या दर्शनाला जात आहोत आपण. गोरक्षनाथच्या ट्रेकमध्ये, गिरनारच्या ट्रेकमध्ये एक महत्वाचं मंदिर आहे. नाही. मित्रांनो, इथे आपल्याला गुरु गोरक्षनाथांची अखंड धुनी पाहायला मिळते. आतमध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नाहीये.
आणि इथे समोर आपल्याला गुरु गोरक्षनाथांच्या चरण पादुका मंदिर पाहायला मिळते. मित्रांनो, दत्तगुरु शिखराकडे जाताना आपल्याला असेच थोडेसे चढ उतार लागतात आणि एवढ्या चढ चढल्यानंतर हा उतार नक्कीच थोडासा आनंद देऊन जातो.
मित्रांनो, आता आपण गुरुदत्त शिखराजवळ जवळपास येऊनच पोहोचलो आहोत. इथे कमान तुम्ही पाहू शकतात. श्री गुरु दत्तात्रयांच्या चरण पादुका इथे आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, कमानीपासून जवळपास आपल्याला कळतंय की दोन ते अडीच हजार पायऱ्या आहेत अजून. बघूयात आपल्याला किती वेळ लागतो. चला मित्रांनो, चढताना तुम्हाला फार दम लागणार आहे, पण तुम्ही अजिबात थांबू नका, कारण एकदा थांबले की पुन्हा चढायची इच्छा होत नाही. चला, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आता आपण दत्त मंदिराजवळ आलेलो आहोत. वरती व्हिडिओग्राफी काही अलाउड नाहीये. आपल्या चप्पल शूज वगैरे इथे सोडून वर दर्शनाला जायचं आहे. आपण जाऊयात.
ज्यावेळेस दत्त मंदिराचे शिखर आपल्याला दिसते त्यावेळेस गेल्या पाच तासातील प्रवास अगदी सार्थक झाला आणि जो काही मानसिक व शारीरिक थकवा होता तो अगदी दूर झाल्याचा अनुभव येतो.
व्यापून उरली तुझी नाम गाथा.
मित्रांनो, ही जी कमान आहे याच्या उजव्या साईडलाच एक कुंड आहे आणि तिथे जवळच अन्नक्षेत्र देखील आहे. आपण तिकडे जाऊयात. चला
सर्व भक्तांसाठी येथे अन्नछत्राची सोय करण्यात आलेली आहे. अन्नछत्रामध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नाहीये, पण तुम्ही कधी गिरनारला आलात तर या महाप्रसादाचा लाभ नक्कीच घ्या. मित्रांनो, गिरनार पर्वतावरच लक्ष्मीनारायण मंदिर आणि anand gufa आहे. जाताना किंवा येताना थोडीशी वाट वाकडी करून आपण हे मंदिर पाहू शकतो. गिरनारमधील anand gufa हे दत्त भक्तांसाठी एक अत्यंत पवित्र स्थान आहे, कारण येथे भगवान दत्तात्रयांनी तपश्चर्या केली होती अशी श्रद्धा आहे. हे ठिकाण गिरनार परिक्रमेचा एक महत्त्वाचा भाग असून यात्रेकरूंसाठी हे एक पुण्यदायी स्थळ मानले जाते. या गुफेचे महत्त्व हिंदू धर्म, विशेषतः दत्त संप्रदाय आणि जैन धर्मासाठीही देखील आहे. गिरनार पर्वतावर भगवान दत्तात्रय यांनी बारा हजार वर्षे तपश्चर्या केली, त्यामुळे anand gufa हे त्यांचे अक्षय निवासस्थान मानले जाते. आनंद गुफेतून बाहेर आल्यानंतर थोडेसे पुढे गेल्यावर आपल्याला लक्ष्मीनारायण मंदिर पाहायला मिळते. तर मित्रांनो, गिरनारला जाण्यासाठी आम्ही पुण्यातून रात्री आठ वाजता ट्रॅव्हल्सने निघालो. त्या ट्रॅव्हल्सने आम्हाला राजकोटपर्यंत सोडले आणि त्यानंतर राजकोटमधून आपल्याला जी एस आर टी सीच्या किंवा खाजगी बस मिळतात, ज्या आपल्याला जुनागडपर्यंत शंभर रुपयामध्ये सोडतात. राजकोट ते जुनागड हे अंतर जवळपास शंभर किलोमीटरचे आहे. जवळपास दोन तासामध्ये आपण तिथे पोहोचून जातो. मित्रांनो, जर तुम्ही रेल्वेने यायचा प्लॅन करत असाल तर सर्वात जवळचे स्टेशन जुनागड आहे. पुण्यावरून आठ वाजता निघणारी पुणे वेरावळ एक्सप्रेस दुसऱ्या दिवशी दुपारी अडीच वाजता जुनागडला पोहोचवते. ही ट्रेन फक्त गुरुवारी अवेलेबल आहे. गिरनारसाठी जवळचे एअरपोर्ट म्हटले तर राजकोट एअरपोर्ट आहे, जे की भारतातील महत्त्वाच्या शहरांशी वेल कनेक्टेड आहे. तसेच तुम्ही राजकोटपर्यंत बस किंवा ट्रेन किंवा फ्लाईटने येऊ शकता आणि तिथून तुम्हाला जुनागडपर्यंत ट्रेन किंवा बस मिळून जातील. जुनागडला आल्यानंतर तिथून girnar parvat जवळपास आठ किलोमीटर लांबीवर आहे आणि पर्वताच्या पायथ्यापाशी जाण्यासाठी आपल्याला रेल्वे स्टेशन किंवा बस स्टॉपपासून आपल्याला रिक्षा मिळतात, जे की दीडशे ते दोनशे रुपयांमध्ये तुम्हाला पर्वताच्या पायथ्यापाशी सोडतात.
तर मित्रांनो, गिरनार पर्वताच्या पायथ्याशी आल्यानंतर आपल्याला परिसरात बरेच भक्त निवास आणि आश्रम पाहायला मिळतात. त्यातील गुरु गोरक्षनाथाचा आश्रम आम्हाला एक जणांनी सजेस्ट केला होता. त्यावर विश्वास ठेवून आम्ही गुरु गोरक्षनाथांच्या आश्रमांमध्ये रूम घेतली. आश्रमाचा परिसर तुम्ही पाहू शकता, खूपच भव्य आणि जितका स्वच्छ तेवढाच आध्यात्मिक आहे आणि मनाला एक आंतरिक शांतीचा अनुभव देतो. या आश्रमामध्ये तुम्हाला जरी राहायचे असेल तर बुकिंगसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. हे मंदिर कोणत्याही प्रकारचे इंटरनेट ऑनलाईन बुकिंग घेत नाहीत, याची तुम्ही नोंद घ्या. आश्रमाच्या रूम अगदी प्रशस्त आहेत. इथे तुम्हाला पंधराशे ते दोन हजार रुपयांपर्यंत A C, non A C room मिळून जातील. तसेच आश्रमातर्फे सकाळचा नाश्ता, दुपारच्या आणि संध्याकाळचा महाप्रसाद जेवण भक्तांसाठी देण्यात येते. जर तुम्ही गिरनारला आलात तर तुमच्या मुक्कामाला हा आश्रम नक्कीच कन्सिडर करा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं अंबा माता मंदिर, गोरक्षनाथांची धुनी आणि दत्त शिखराचं दर्शन पूर्ण झालेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण आपल्या चॅनलवर लवकरच somnath आणि dwarkaचा देखील व्हिडिओ कव्हर करणार आहोत, तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत भेटूयात पुन्हा एकदाच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
नाम गाथा वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.